Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल.
एक चांगला SP आपल्या ठाणे जिल्ह्याला लाभलेला आहे. चांगल्याचं कौतुक झालं पाहिजे. आता दलालांची संख्या पण जास्त वाढलेली आहे, हे पण मान्य करायला लागेल. आणि ते काय फक्त शहापूरमध्येच घडतंय असं नाही, सबंध महाराष्ट्रात घडतंय. प्रत्येक ठिकाणी दलाल येऊन बसलेले आहेत आणि त्या त्या समाजातले दलाल पण व्यवस्थेने पोचलेले आहेत. समाजात शांतता निर्माण होणे, सामाजिक सलोखा होणे आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला सुरक्षितता वाटणे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी त्या पद्धतीनं वागणे हे मला वाटतं विक्टीमला अपेक्षित असतं. आता काही कालच्या आता मी काही क्लिप बघितलं ते बोललं स्टंट करतायत, तर आम्ही कुठंच कधी आयुष्यामध्ये स्टंट केला नाही आणि स्टंटपासून नेहमी आम्ही दूर राहिल्यामुळं कदाचित राजकीयदृष्ट्या उपेक्षित राहिलेलो आहोत. त्यामुळे पोलिसांचा आमचा काही जुना वाद आहे असं अशातला पण काही प्रकार नाही. फक्त अपेक्षा एवढी असते की विक्टीमला सॅटिस्फाय झालं पाहिजे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
उपस्थित सर्व शहापूर तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, विशेष करून DYSP साहेब, इतरही अधिकारी वर्ग बसलेला आहे, खैरनार साहेब. काल आमचं SP साहेबांशी बोलणं झालं, श्यामदादा गायकवाड आणि मी देखील बोललो स्वामी साहेबांशी. त्यांनी सांगितलं की जे काही कायद्याने असेल ते कायदेशीर न्याय देण्यासाठी आम्ही मदत करू आणि स्वामी साहेबांबद्दल आम्हाला विश्वास आहे. अनेक प्रकरणांमध्ये आम्ही गेल्यानंतर त्यांनी चांगला स्टँड घेतलेला आहे. कुठल्याही एकतर्फी बायस पद्धतीनं ते कधी काम करत नाहीत. एक चांगला SP आपल्या ठाणे जिल्ह्याला लाभलेला आहे. चांगल्याचं कौतुक झालं पाहिजे. आता त्यांनी शब्द दिल्यानंतर तो शब्द मला वाटतं पाळावा, कारण ते आम्ही जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकरणामध्ये त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही चर्चा केली तर त्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने त्याचा फॉलोअप घेतलेला आहे आणि त्या प्रकरणामध्ये चांगल्या रीतीने कारवाई झालेली आहे. DYSP साहेबांना मी विनंती करू इच्छितो की सुप्रीम कोर्टाच्या आताचं जजमेंट आत्ता जे आलेलं आहे वर्डिक्ट, त्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन नाकारलेला आहे ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये. एक्सेप्शनल केसमध्ये स्वतःचे कोर्ट पॉवर्स वापरून जामीन देऊ शकते, पण मे बी कधीतरी. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी माझी गोष्ट मान्य करतो की त्याच्यामध्ये 7 इयर पनिशमेंट असल्यामुळं ॲट्रॉसिटीच्या ॲक्टमध्ये कायद्यानं नवीन ॲक्टप्रमाणे नोटीस देणं बंधनकारक आहे. परंतु गुन्ह्याची गंभीरता पाहता नोटीस द्या, नोटीस दिल्यानंतर अटक करू नका असंही कुठं कायद्यात लिहिलेलं नाही.
तुम्हाला एकदा अटकची कारणं दाखवली, reasons of arrest and reasons of ground, या दोन गोष्टी जर तुम्ही त्यांना दिल्या 2 तासाच्या आत, तर तुम्हाला त्यांना अटक करता येते. मला आपल्याला विनंती अशी आहे की शहापूर आणि मुरबाड तालुक्याचा इतिहास तसा थोडासा वेगळा आहे. मागील अनेक प्रकरणांमध्ये असं म्हणजे लोहार साहेब असल्यापासून, यापूर्वी लोहार साहेब पण होते ॲडिशनल SP, तेव्हापासून आम्ही अनेक प्रकरणं बघितलेली आहेत, अनेक हत्याकांड झालेली आहेत. शहापूर पट्ट्यामध्ये मला वाटतं एक मुलीचं हत्याकांड झालं होतं, त्याच्यासाठी स्पेशल टीम नेमली होती, DYSP Pingale साहेब होते, त्यांच्याबरोबर देखील आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे इथल्या एकूण सामाजिक राजकीय परिस्थितीचं आम्हाला चांगलं भान आहे. तर मला असं वाटतं की सामाजिक सलोखा टिकलाच पाहिजे. एका माणसाने एखादी घटना केल्यानंतर किंवा गुन्हा केल्यानंतर सर्व समाजच त्याला जबाबदार असतो असं काही मानण्याचं कारण नाही. आणि सर्व समाजामध्ये एक्स्ट्रीमिस्ट लोक आहेतच, ते मान्यच करायला लागेल. आता दलालांची संख्या पण जास्त वाढलेली आहे, हे पण मान्य करायला लागेल. आणि ते काय फक्त शहापूरमध्येच घडतंय असं नाही, सबंध महाराष्ट्रात घडतंय. प्रत्येक ठिकाणी दलाल येऊन बसलेले आहेत आणि त्या त्या समाजातले दलाल पण व्यवस्थेने पोचलेले आहेत. त्यामुळं आमचं रेकॉर्ड असं आहे की आम्ही गेल्या 20 वर्षामध्ये रवींद्र चंदन असेल, मी असेल, आम्ही श्यामदादांच्या नेतृत्वाखाली काम करणारी माणसं कधी स्टंट करत नाही. एखादं प्रकरण हातात घेतलं की त्याचं खरेपणा खोटेपणा तपासतो आणि जर खोटं केलं असेल तर त्याला खोटं म्हणण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ते प्रकरण मिटवण्याची ताकद पण आम्ही ठेवतो. परंतु जिथं खरंच घडलेलं आहे, आता पोक्सो ॲक्टला एखाद्या लहान मुलाला मारल्यानंतर किंवा त्याचे कपडे फाडले असं जर आलं असेल तर मला वाटतं सुमोटो कॉग्निझन्स घ्यायला पाहिजे पोलिसांनी आणि पोक्सो ॲक्ट लावला पाहिजे.
पण साहेब फिर्यादीमध्येच तसं ते ना हां.
नाही नाही, फिर्यादीमध्ये नसेल त्याची तेव्हा मनस्थिती नसेल, पण जर कपडे फाडलेले दिसतात, ठीक आहे, आला तर आता त्याच्यात ते घ्यावं आणि पोक्सो ॲक्ट लावावा.
आज हा विषय समोर आलाय असं आहे. मी बोललो ना लगेच लगेच घेतो 100%.
मला आपल्याला रिक्वेस्ट अशी करायची की आम्ही पोलिसांच्या अडचणी समजू शकतो. आता पॉलिटिकल इन्फ्लुएन्स एवढा वाढलेला आहे की एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं की मी काम करावं तर 100 फोन येतात आणि सगळीकडे सुरू आहे, काय इथं काय सुरू असं नाही. त्यामुळं चेक अँड बॅलन्स त्यांना ठेवावा लागतो. तर त्यांच्याही अडचणी आहेत, तर त्या अडचणी समजत असताना समाजात शांतता निर्माण होणे, सामाजिक सलोखा होणे आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला सुरक्षितता वाटणे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी त्या पद्धतीनं वागणे हे मला वाटतं व्हिक्टीमला अपेक्षित असतं. आता त्या साध्या बाईला कायद्याचं जर ज्ञान नसेल तर तिला तिचे जे काही दिसतं वरवरून की पोलिसांनी कसा व्यवहार केला तर ती तिच्या पद्धतीनं सांगत असते. आता या कायदेशीर अडचणी ज्या आहेत, नोटीस देणे किंवा अरेस्ट ऑफ ग्राउंड 2 तासाच्या अगोदर देणे, रिझन्स तुम्हाला लिहावे लागतात, अटकची कारणं काय आहेत ती लिहावी लागतात आणि ती जर लिहिली नाही तर कोर्ट डायरेक्ट डिस्चार्ज करतं, म्हणजे पोलिसही अडचणीत येतात.
हो मग.
असे अनेक प्रकरणं आहेत, कायद्याची काही बंधनं आलेली आहेत. पण याचा अर्थ असा नाही की पोलिसांकडनं आपण अवस्था अपेक्षा ठेवाव्या किंवा पोलिसांनाही पब्लिककडनं अवस्था अपेक्षा असेल तर त्याचं बॅलन्स करता आलं पाहिजे आणि ते सध्याच्या घडीला अत्यंत आवश्यक आहे. आता काही कालच्या आता मी काही क्लिप बघितलं ते बोललं स्टंट करतायत, तर आम्ही कुठंच कधी आयुष्यामध्ये स्टंट केला नाही आणि स्टंटपासून नेहमी आम्ही दूर राहिल्यामुळं कदाचित राजकीयदृष्ट्या उपेक्षित राहिलेलो आहोत. त्यामुळं आमच्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टंट करणं नाही. तर मला असं वाटतं की कायद्याला मदत होईल अशा पद्धतीचे पुरावे देणे, केस अत्यंत कोर्टात उभी राहिल्यानंतर ती टिकेल म्हणून पोलिसांना मदत करणे, या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्या आमच्या कृतीतून आम्ही सिद्ध केलेल्या आहेत. त्यामुळं कुठल्या राजकीय पक्षाच्या किंवा आमच्यातल्याच दलालांच्या सर्टिफिकेटची गरज रवींद्र चंदनेला पण नाही, तर आणखीन कोणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पण नाही. तर आपल्याला आमची एवढीच विनंती आहे की आपल्यावर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणे किंवा त्याच्यावर स्टंटबाजी करणे हा उद्देश अजिबात नाही आणि तो उद्देश ठेवून कधी कुठल्या प्रकरणाकडे आम्ही बघतही नाही. आणि सगळ्याच DYSPना माहीत असेल की आम्हाला जे नाही पटत, म्हणजे आमच्या गावामध्ये गणेशपुरी हद्दीत आता एका महिलेवर रेप झाला आणि तिचा मर्डर झाला. त्या प्रकरणामध्ये DYSPनं जर आमचं शाब्दिक झालं होतं ना, मला असं अपेक्षित होतं की ते त्याच्यामध्ये मला डॉक्टरने सांगितलं की रेप झाला तिच्यावर, पण पोलिसांचं म्हणणं होतं की रेप झालेलं नाही. डॉक्टर जेव्हा म्हणतात की गायनिकला बोलवा आणि जी काही तिची शारीरिक स्थिती होती ती बघितल्यानंतर आम्हाला प्रथम दर्शनी दिसलं की बाबा त्याच्यामध्ये रेप होऊन मर्डर झालेला आहे. पण माझी अपेक्षा होती की त्या रेप आणि मर्डरची केस झाली तोपर्यंत आम्ही बॉडी घेणार नाही. असं कधी कधी होतं. तो स्टँड जो घेतलेला असतो तो माणुसकीसाठी घेतलेला असतो. ती काय माझ्या जातीची नव्हती, ती कुणबी समाजाची होती, परंतु तिथं माणुसकी महत्त्वाची होती आणि म्हणून जिथं जिथं माणुसकी रगडली जाईल, चिरडली जाईल तिथे आमच्यासारखे लोक उभे राहतात. त्यामुळे पोलिसांचा आमचा काही जुना वाद आहे अशातला पण काही प्रकार नाही. फक्त अपेक्षा एवढी असते की व्हिक्टीमला सॅटिस्फाय झालं पाहिजे किंवा पोलीस आमच्या बाजूने आहेत, न्याय आमच्या बाजूने आहे, कायदा आमच्या बाजूने आहे आणि आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा घेऊन सगळी मंडळी आलेली आहे. त्यामुळे तिथून मोर्चा काढणे आणि मग त्याच्या काहीतरी श्रेय घ्यायचं असं काही लोकांचे स्टेटमेंट बघितले मी, तर त्या दुर्दैवी आहे. मला वाटतं प्रकरण महत्त्वाचं, ते पीडितांचं झालेला अन्याय महत्त्वाचा आहे. आम्ही कोण आहोत या दुय्यम दर्जा आहे. तर मला वाटतं याच्यापुढं DYSP साहेब आपण स्वतः, खैरनार साहेब आपण देखील, मी खैरनार साहेबांबद्दल पण ऐकलं की खैरनार साहेबांचं काम चांगलं आहे, परंतु आता काही लोक साहेब बाजूला राहून आपलीच प्रतिमा जर मलिन करत असतील तर कोणती माणसं बाजूला बसवाय आणि कोणाला दूर ठेवावं, कोणत्या प्रकरणात किती अंतरात राहावं, हे मला वाटतं it is depend on officer how to deal and how to tackle नावाचा जो काही सब्जेक्ट आहे तो मला वाटतं आपण सगळ्यांनी समजून आजच्या घडीला घेतला पाहिजे. आजच्या घडीला जातीव्यवस्था, ग्रुप वाईज टोळ्या, आता पक्षांच्याही टोळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत पोलिसांकडनं. तर अशा स्थितीमध्ये मला वाटतं त्या प्रकरणाची गंभीरता बघून याच्यापुढे आपण त्या पद्धतीची दखल घ्या आणि प्रकरणाची गंभीरता बघून तत्काल कारवाई होऊन एक सामाजिक सलोख्याबरोबर पीडितेला न्याय मिळेल अशा पद्धतीचं वातावरण मला वाटतं ठेवावं. मला वाटतं की ॲट्रॉसिटीची बेसिक प्रकरणं गावामध्ये मिटतात, नंतर आपली सामाजिक परिस्थितीच तशी आहे, आपल्या गावाची एकूण जी बैठक आहे ती तशी आहे. आता एखाद्या आदिवासी माणसाने, आता आपण वेठबिगारच्या केसेस काल परवा मी बघितले, 100च्या वर वेठबिगाराच्या केसेस झालेत. काय आहेत त्या? एक XYZ नावाची संघटना आहे जी आमच्या आदिवासी बांधवांना जाऊन सांगते की तुम्ही लहान मुलांना कामं ठेवा. ठीक आहे, वेठबिगारी नष्ट झाली पाहिजे. इथली सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती असं सांगते की जर पोटालाच काय भेटत नसेल तर कुठल्या कायद्याच्या लढाया तुम्ही लढणार आहात? तर आता बेसिकली 100 ते 150 केसेस ठाणे जिल्ह्यामध्ये वेठबिगाराच्या दाखल झालेल्या आहेत. आता बरेचसे FIR मी स्वतः वाचले, त्याच्यामध्ये असं लिहिलं की एक संघटना येऊन सांगते की वेठबिगाराचं निर्मूलन करण्यासाठी तुम्हाला शासन 3.5 लाख रुपये देणार आहे आणि त्यामुळे तुम्ही FIR द्याल चला. आता पैसे सगळ्यांनाच पाहिजे म्हणून FIR दाखल होत आहेत. म्हणजे एखादा पोरगा घरामध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या काम करत असेल तर मला नाही वाटत इतक्या क्रूरतेनं कोणी त्याला, एखाद दुसरं उदाहरण असू शकतं, परंतु मला वाटतंय 90% लोक अत्यंत प्रेमानं वागवतात, आपल्या मुलासारखं सांभाळतात. आता मेंढरावर जाणारी मुलं ते मेंढपाल पण फिरत असतात. आता ते मेंढपालांवर पण केसेस व्हायला लागल्या वेठबिगार हटावाच्या नावाखाली. तर काही प्रकरणांमध्ये सत्यता असते, काही प्रकरणांमध्ये असत्यता पण असते. तर मला वाटतं ते एक सामाजिक जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे तो मला वाटतं सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून यापुढे सोडवला पाहिजे आणि जिथं वस्तुस्थिती खरी आहे तिथेशी गुन्हे लॉज झाले पाहिजेत, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, नाही तर त्याचे दुष्परिणाम कायदा सुव्यवस्थेवर पण होतात, समाजावर पण होतात आणि एकूणच गावाची शांतता निर्माण होण्यासाठी होतात. आणि आता आपण बघितलं असेल की आता सगळ्याकडे सर गोडाऊन आल्यामुळं प्रत्येक जण एक जो मोरक्या असतो त्याची आता टोळी आहे प्रत्येक गावामध्ये. तो सांगतो की माझंच ऐकलं पाहिजे गावामध्ये आणि माझ्याकडे गाड्या आहेत 10, 15, 20, 25, 50 पोरं आहेत. तर आता एक नवीन कल्चर यायला लागलेलं आहे. तर ते कल्चरही आपल्याला थांबवायचं असेल तर मला वाटतं सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये एक समन्वयाची भूमिका असली पाहिजे, संवाद असला पाहिजे आणि संवाद नसला की गैरसमज जास्त होतात. मला वाटतं जे आहे ते तोंडावर बोलावं एकमेकाच्या, मागे बोलण्यापेक्षा आपल्याला जे पटत नाही ते तोंडावर बोलावं, मग त्याचा मार्गही निघतो आणि रिलेशनही चांगले जपले जातात. तर मला वाटतं या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने शिंदेसाहेब सांगतायत किंवा आपले खैरनार साहेब सांगतायत आणि जे उपस्थित अधिकारी आहेत ते आश्वासित करतायत आणि SPशी श्यामदादा गायकवाड आणि मीही बोललो काल, तर त्यांनीही आश्वासित केलेलं आहे. मला वाटतं या प्रकरणामध्ये आपल्याला न्याय मिळेल आणि चांगल्या पद्धतीने ती केस कोर्टात उभी राहील याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि ज्यांनी कोणी केलेला आहे गुन्हा त्याला शासन करूया.
तर मला असं वाटतं की आपलं सर्वांचं समाधान झालं असेल. आता कोणाला काय बाहेर बोलायचं ते बोलू द्या, त्याच्याबद्दल काय त्यांच्या सर्टिफिकेटची आपल्याला काही गरज नाही. आपल्याला सगळ्यांचं सामाजिक चारित्र्य माहिती आहे, त्यामुळं मी कोणाच्या वैयक्तिक चारित्र्यात जात नाही. परंतु बोलताना माणसाने मला वाटतं भान ठेवून बोलावं, कोणावर आक्षेप ठेवताना आपलंही चिंतन करावं. चार बोटं आपल्याकडेही असतात, आपण काय केलं आयुष्यात मुवमेंटमध्ये राहून याचंही आपण स्वतः चिंतन आत्मचिंतन करावं. तर ते मला वाटतं सगळेच लोक करतील, कोणाला वाईट बोलण्याचा काही हेतू नाही. तर सर्वच आपण जिथं अन्याय अत्याचार होतो तिथे आपण उभे राहतो. तो कुठल्या जातीचा असेल, कुठल्या धर्माचा असेल, याच्या पलीकडे तो माणूस आहे. जिथं माणुसकी चिरडली जाते, जिथं माणुसकी नाकारली जाते, तिथे आपण उभे राहतो आणि ते यापुढे आपण उभे राहू. तर मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये आपल्याला न्याय मिळेल, आपले कार्यकर्ते सगळे आपल्याबरोबर असतील. मला वाटतं चांगल्या पद्धतीची चर्चा झालेली आहे. आता मला वाटतं जास्तीची चर्चा न करता आपणही शांततेनं राहावं, पोलीसही सहकार्य करतील, पोलीसही मदत करतील. आणि आता काय कोणाला कमी जास्त मानपान मिळालं याच्यापेक्षा त्या प्रकरणावर आपण लक्ष देऊया. आता त्यांनी त्यांची चुकी मान्य केली, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पोलीस अधिकाऱ्यांची धावपळ अशीच होते. कालचं प्रकरण एक सांगतो मी, याच्यासाठी थोडंसं जास्त असं बोलतो. काल आमच्याकडे एक ट्रेलर येत असताना एक बाईकवाला आडवा घुसला आणि 5 वर्षाची मुलगी टायर खाली गेली आणि ती मृत्युमुखी पडली. ती आम्ही तिथं उभे होतो, माझा बॉडीगार्डही होता, पोलीस बॉडीगार्ड. त्या ट्रॅफिक हवालदाराचं बीपी एवढा वाढला की त्याला सुचत नव्हतं ही गाडी काढू की ड्रायव्हरला पकडू की ड्रायव्हरला जी पब्लिक मारते तिला थांबवू, त्यालाच काही समजत नव्हतं. तर आता तिथं अपेक्षा वेगळ्या, सगळ्यांच्या अपेक्षा वेगळ्या असू शकतात. ज्याच्या मुलीचा ॲक्सिडेंट आहे त्याला असं वाटतं की ड्रायव्हरला खूप मारावं, त्याला दुसरीकडे वाटते की याला बाजूला काढावं, ट्रॅफिक कमी करावी आणि मुलीचं प्रेत बाहेर काढावं. तर अशा अवस्थेमध्ये अधिकारी येतात आणि सर्व बाजून प्रेशर येतं. त्यामुळे आम्ही त्याला आमच्या गाडीत टाकला आरोपीला आणि निजामपुरा पोलीस स्टेशनला जाऊन जमा केला. त्यानंतर बऱ्याचशा न्यूज आल्यामध्ये पोरगी मेली ती. तर अशी स्थिती सगळ्यांचीच होते. तर त्यामुळे थोडीशी मानसिकता आपण पण ॲग्रेशनमध्ये नाही येता अधिकाऱ्यांची पण अडचणी सगळ्याचा समजून घ्या. तीही माणसंच आहेत, फक्त वर्दी वेगळी आहे, पण ते आपल्यासारखीच माणसं आहेत. व्यक्त होण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर मला वाटतं हा समन्वय जर आपण यापुढे ठेवला तर मला वाटते चांगल्या पद्धतीनं आपण पीडितांना न्याय देऊ शकू. आपण सगळेजण, विशेष करून सगळ्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला, स्वतः SP साहेबांनी याचा कॉंग्रेसच घेतला, आपल्याशी संपर्क साधला, त्याबद्दल सर्व पोलिसांचे आभार व्यक्त करतो. आणि आम्ही आपल्याबरोबर आहोत, म्हणजे काय आता चाललो सांगून आणि उद्या तुमच्याबरोबर कोणी नसेल असं काय होणार नाही. रवींद्र चंदने आणि सगळी शहापूरची टीम आमची हे आपल्याबरोबर असेल आणि जे काय कायदेशीर करता येईल, जे कायद्यात बसतंय ते सर्व आपण करून आपल्याला न्याय देऊ. त्यामुळं गैरसमज दूर करा आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गानं आपापल्या घरी जावं अशी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. बाकी कोणाला रवी मला वाटतं कन्क्लूड करतील.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.